विद्यार्थिनींचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि इथल्या शिक्षक वृंदांची ही तळमळ, त्या तळमळीत सर्वप्रथम साष्टांग दंडवत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतातील सर्व पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, प्रशासन कसं असायला हवं हे ठणकावून सांगणाऱ्या आणि 150 वर्षानंतर त्यांच्या विचारसरणीवर चालत असलेले महाराष्ट्र शासन, अशा या सर्वश्रेष्ठ भारतातील शिक्षण तज्ज्ञ क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस सर्वप्रथम विनम्र अभिवादन. सन्माननीय विचारमंच, इथं या मंचावर उपस्थित सन्माननीय अध्यक्ष महोदया आणि पितृतुल्य मोठे बंधू, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, तत्कालीन परिस्थितीमध्ये 3 जानेवारी 1831 ला खंडोजी नेवासे पाटील यांच्या घरी एका मुलीचा जन्म झाला. मुलीचं नाव होतं सावित्री. 9 वर्षाची असताना तिचा विवाह ज्योतिरावांशी झाला. वय वर्ष फक्त 9, कारण त्यावेळेमध्ये बालविवाह प्रथा पूर्ण भारतामध्ये स्वीकारलेली होती. चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये मुलगी जन्माला आली, मुलगा जन्माला आला की 8-10 वर्षाच्या त्यांचा विवाह केला जायचा. अवघी 9 वर्षाची मुलगी आणि ज्योतिराव फुले अवघे 13 वर्षांचे, त्यांचा विवाह 1840 ला झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार फार प्रगल्भ होते. त्यांच्या हाती Thomas Paine rights of man, मानवाचे अधिकार काय आहेत, माणसानं माणसाचं कसं जगायला हवं या विचारसरणीवर आधारित असलेलं एक पुस्तक त्यांच्या हाती मिळालं. त्यांनी ते पुस्तक स्वतः वाचलं. शिक्षण घेत असताना त्यांना भरपूर साऱ्या अडचणी आल्या, कारण एक बहुजनाचं पोर, गरिबाचं पोर शाळेत शिकता येत नाही अशी विचारसरणी त्यावेळेस अस्तित्वात होती. चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या तळागाळातल्या समाजामध्ये ते जन्माला आले. त्यांच्या पत्नीनंही ते पुस्तक सहज हाती घेतलं एक दिवस आणि ज्योतिराव फुलेने विचारलं की या पुस्तकात नेमकं काय आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंना प्रश्न पडला की माझी पत्नी मला विचारते या पुस्तकामध्ये काय आहे, मी या काय सांगू. ते एक दिवस स्तब्धच राहिले. सावित्रीबाई फुलेंनी तेच पुस्तक घेऊन एका उच्च वर्णातल्या स्त्रीला विचारलं, एका पंचाजीला विचारलं. त्यानं सांगितलं की हे पुस्तक आहे, या पुस्तकात काय आहे.
तेव्हा तो म्हणाला, वाचून पहा मग समजेल. सावित्री माता अशिक्षित होती. ज्योतिराव फुल्यांनाही ते विचार पटत नव्हते. त्यांनी सहज विचारलं की तुला शिकायचं आहे. पहा विचार किती महत्वाचा. लग्नानंतर आपल्या पत्नीला शिकवायची विचारसरणी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अंगी होती. कदाचित जगातले पहिलेच व्यक्ती ते आहेत की आपल्या पत्नीला शिकवलं. त्या अगोदर राजे महाराजे होऊन गेले. राजकीय विचारसरणी क्षत्रिय आणि त्यापेक्षा उच्चवर्णीयांना शिक्षणाचा अधिकार होता. तळागाळातल्या स्पृश्य शूद्राच्या अतिशूद्र यांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता. जर शिकलं, एखादी स्त्री शिकली तर तिच्या जेवणाच्या ताटात अळ्या पडतील, जे अक्षर आहेत ते अळ्या म्हणतील. एखादी विवाहानंतर स्त्री शिकली तर तिचा नवरा विधवा, ती विधवा म्हणून जीवन जगेल, तिचा नवरा मृत्यू पावेल, हीही विचारसरणी होती. आम्हाला आज सांगितल्या जाते धर्म बुडाला. धर्मच कोणता होता? चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये धर्म त्यांचाच होता. तुमचे आमचे गरीबाचे पोरं शिकलेच नव्हते ना. आज आम्ही त्या विचारसरणीत आहोत. आज चातुर्वर्ण व्यवस्था नाही, परंतु आर्थिक परिस्थिती आजही आहे. गरीबाचं मूल शिकलं नाही पाहिजे. तुम्ही आम्ही गरीबाचीच मुलं आहोत. त्यावेळेसही महात्मा ज्योतिराव फुले यांना सहज प्रश्न पडला होता. माझ्या पत्नीने विचारलं, राईट्स ऑफ मॅन या पुस्तकामध्ये काय आहे? महात्मा ज्योतिराव फुले निरुत्तर झाले होते. त्यांना विचार पडला, अरे या पुस्तकात माझी पत्नी विचारते, मला शिकता येते, मी सांगून काही उपयोग नाही, तिला वाचता आलं पाहिजे. मग काय करावं लागेल? माझ्या पत्नीला शिकवावं लागेल. त्यांनी अनुभव आजूबाजूच घेतले होते. पत्नी समाजामध्ये मिसळत होती. त्या पत्नीला तुमच्यापेक्षा लहान वय होतं, कदाचित 6वी 7वीची मुलगी, 13-14 वर्षाची मुलगी.